नमस्कार मित्रांनो, हे आहे Dharashivमधील शाहूनगर येथील घर. फर्स्ट फ्लोअरला 2 BHK आणि सेकंड फ्लोअरला 1 BHK. Compound wall, separate bore. हा आहे हॉल. POP सहित कंप्लीट झालेला आहे. लाईट फिटिंगचे काम झालेलं आहे. स्लायडिंग. हे आहे किचन, बाथरूम, बेडरूम. हे आहे मास्टर बेडरूम. हा आउटर जिना आहे. कमर्शियल वर 1 BHK रेंटने पण देता येते. ह्या हिशोबाने कन्स्ट्रक्शन झालेलं आहे पूर्ण. हे वरचं hall, bed, bathroom, attach bathroom आहे आणि हे आहे किचन. किचनला गॅलरी पण आहे. तुम्ही साईडचा व्ह्यू पाहू शकता. एकदम असं फ्रेश नेचर आहे. तर वरून तुम्हाला दाखवतो सर. हे पहा Dharashivचा पूर्ण लुक. एकदम फ्रेश वातावरणामध्ये हे घर आहे. तुम्ही पाहू शकता. ह्या पहा, एक नंबर एरिया आहे.